चल रियांश इकडे, आम्ही चाललो फिरायला. चला चला चला. दीदी गेली पुढे. दीदी चल रे रियांश, चल चल, पळा पळा पळा. दीदी गेली, पळ पळ पळ, दीदीला शोध. चल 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 चल, पळा पळा पळा. रियांची गाडी चालली भुर. चला चला चला, पळा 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 पळा. दीदीला ए, तुझी गाडी राहून गेली ना मागे, गाडी राहून गेली. दा दादा दादा, पकड पकड, पळा पळा पळा, गाडी घेऊन पळा. चला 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 चल. ईशा चल, दीदी चालली पुढे, पळ पळ पळ. चला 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 चला. होय, तू पुढे पळ. चला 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 चला. रियांची गाडी चालली. चला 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 चला, पळा पळा पळा. ए, गाडी राहून गेली ना तुझी गाडी. रियांची गाडी राहून गेली. वय घेऊन ये, वय वय घेऊन ये वय. पळा पळा पटकशी पटकशी. दीदी चालली पुढे पळून. चल. ती पण ती दीदी पाय ना. आई, दीदी एकटी निघून गेली. ती पाय पुढे गेली. किती लांब, बापरे, दीदी किती लांब निघून गेली. चला पळा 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 पळा. रियांश मागे राहून गेला दीदीच्या मागे. चल, रियांची गाडी. आवाज दे दीदीला, आवाज दे, आवाज दे दीदीला, आवाज दे. रियांची गाडी चालली. चल चल, पळ पळ पळ. आता दुसरी गाडी पकडली का? चल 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 चल. नको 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 नको, ते काठ्या नको घेऊ. चला चला चला. रियांश चल पुढे पळ. दीदीला आवाज दे. चल चल, दीदीला आवाज दे. चल दीदी, चल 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 दीदी, चल चल. पळा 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 पळा. अरे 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 अरे, सापडलं सापडलं, पकडलं पकडलं, मम्माला पकडलं गेली. दीदीला आवाज दे तू. दीदी म्हण, दीदी म्हण, दीदी म्हण मग, दीदी म्हण मग, दीदी दीदी म्हण ना रे, दीदी म्हण ना, दीदी म्हण ना. रियांश दीदी म्हण ना. मम्मा मम्मा म्हण मग, मम्मा. अरे बापरे, अरे बापरे, मला सापडून टाकतोय हा रियांश. चला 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 आणि चला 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 चला.
पळ इकडे. गाडीचा आवाज तिकडे लांब येतोय. चल इकडे. मी चालली दीदीकडे. पळ रियांश. चला, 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 चला. नाही, नाही, तिकडे नाही दीदी. दीदी तिकडे लपली. चल, चल, चल. पाहू बरं का दीदी कुठे लपलेली. इथं दीदी लपून बसते का इथं? दीदी इथं लपून बसते. चल, चल, चल. इथं नाही, तिकडे ये, त्या घराकडे ये दीदी. दमून गेला रे रियांश, दमून गेला रे. दीदी कुठे? आपण शोधू बरं का दीदीला. दमून गेला. चल, चला, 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 चला. पकडा, हात पकड माझा. आवाज दे दीदीला, आवाज दे. दीदी, चल पुढे पळ तू. आवाज दे, आवाज दे दीदीला, आवाज दे. दमून गेला रे माझा रियांश, दमून गेला रे. अरे बापरे. कुठे गेली ही दीदी? चल. काय इकडे? दीदी कुठे गेली रे? ईशा. चल पुढे चालतं, दीदीला शोध चालतं. ती लपून बसली, पाय तिकडे, पाय तिकडे लपून बसली तर. चल, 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 इकडे लपून बसली असेल पाय ती. चल रे, चल रे, इकडे, इकडे असेल, इकडे असेल. चालतं, ही पाहू बरं आपण इकडं लपलेली का काय. सापडली. रियांश, रियांश लपून बसला पाय, त्याला शोधतो. अरे बापरे. रियांश, दीदी कुठे लपली? दीदी कुठे गेली?
लपाछपी खेळतोय आम्ही. मी काय नाही लपाछपी.
चल, चल.
मला शोध.
चल, चल, रियांश इकडे. दीदी कुठे गेली पाय बरं. दीदी कुठे लपली? दीदी, दीदी, दीदी कुठे?
दीदी, दीदी कुठे? ए, दीदी कुठे? पकड, दीदीला पकड. ए, चला आता रस्त्याला चला. मागेच टाकून आला तो. चल, चल, चल. पळाली दीदी. पळ दीदीकडे. चल, चल, दीदीला पकड. दीदीला पकड riyansh, दीदीला पकडून दाखव बाई. डान्स, रियान डान्स कसा करतो? मला डान्स करून दाखव बरं. डान्स करून दाखव, डान्स. हा, तू थांब ना ग, आम्ही जाऊ का रिटर्न? तू थांबली नाही तर आम्ही रिटर्न निघून जाऊ. चल, पळ ना तू. दीदीला पकडतो, दीदीला पकड बाई तर. वा, दीदीला पकड. दे, दीदीला पकड. हे बघ कुतू बाय डॉग. चल, चल, चल.
आम्ही चाललो, बाय. चल रे riyansh, आपण जाऊ घरी. दीदीला रे एकटं राहू देऊ. चल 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 ना रे, दीदीला जाऊ दे, आपण जाऊ. चल. चल चल, तिकडे नको नको नको, ए, पडशील.
येतोय का?
हम्म. थांब ना, तू मागे सरक. त्याला वाटलं निघूनच गेली ती.
मी दिसली होती त्याला.
नको ना, असा मागे सरक ना ग तू. तो आपल्याला शोधू राहिला पाय. तू हलू नको ना ग ईशा, सरक ना. इकडे इकडे इकडे. तो ते पळाला बरं का तू. <laughs> त्याला वाटलं सगळे निघून गेले. <laughs> कसं पळत आला बरं का. हम्म. आम्ही चाललो होतो निघून.
आम्ही चाललो होतो निघून, तुझ्या करता थांबतो. का गं?
हम्म, चल आता, चला चला घरी जाऊ.
आपण जाऊ चल.
काय अंधार पडून जायचं. riyansh, आम्ही चाललो.
जायवा तो. तो येईल ना.
ए, तिकडे नको ना.
मम्मी, पळ. ओय. मम्मी. चल ना. आला, आला, मम्मी इकडे झाला.
सापडून गेली. दीदी कुठे गेली?
चल, आम्ही, मम्मी तू व्हिडिओ काढ, आम्ही लपछपी खेळू.
नाही, आम्ही चाललो. चल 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 riyansh, हा आणि का त्रास देतो.
तो इथं राहू दे, आपण तिथं जात.
चल, आम्ही चाललो.
आपण तिथं मागे लपून जाऊ.
riyansh, आम्ही चाललो, बाय.
आला आला पळा तू.
बाय बाय.
हॅलो riyansh. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, आमचं चिंचाचं झाड. आंबट आंबट. एकदम छोटी आहे. मला पाणी येतो मित्रांनो. मला खोकलाय म्हणून खायला दिला होते. जाऊ दे, आपण खाऊ. कसं वाटतं पाहू, चला आपण.
चल रियांश खाली.
आहा.
आंबट. खोकली का पप्पा मलाच बोलती. व्हिडिओ पाठवतो. ईशा, आंबट आहे ना?
ठुमक ठुमक हे ते.
रियांश इकडे मग.
चिंच द्या मित्र.